नमस्कार, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महिलांचे पोषण. चला तर मग पाहूया की योग्य आहार आपल्या आरोग्याचा आणि ऊर्जेचा पाया कसा मजबूत करू शकतो. हा प्रश्न खरं तर आपण सगळ्यांनीच स्वतःला विचारायला हवा. अनेकदा असं होतं की कुटुंब आणि कामाच्या जबाबदारीत आपण स्वतःच्या आरोग्याकडे, आपल्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतो. पण चला, आजपासून हे चित्र बदलण्याचा प्रयत्न करूया. तर मग सुरुवातच इथून करूया की महिलांसाठी योग्य आहार इतका महत्त्वाचा का असतो? याचं कारण असं आहे की स्त्रियांच्या शारीरिक गरजा पुरुषांपेक्षा वेगळ्या असतात आणि त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हे मुद्दे बघा, आपल्या रोजच्या आयुष्याशी थेट जोडलेले आहेत. शरीरात होणारे हार्मोन्सचे बदल, मासिक पाळी, गर्भधारणा आणि कामाचा ताण या सगळ्या गोष्टींमुळे महिलांच्या शरीराला एका विशेष पोषणाची गरज असते.
आणि जेव्हा हे पोषण मिळत नाही ना, तेव्हा आपलं शरीर आपल्याला वेगवेगळे संकेत देऊ लागतं. जसं की सततचा थकवा जाणवणं, केस गळणं, त्वचा निस्तेज दिसणं किंवा पाळी अनियमित होणं. हे सगळे अपुऱ्या आहाराचे परिणाम असू शकतात. आता एक मोठा गैरसमज दूर करूया. योग्य आहार म्हणजे डायटिंग करणं अजिबात नव्हे. या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे. तोच आपण आता पाहूया. बऱ्याचदा डायटिंगचा अर्थ उपाशी राहणं किंवा स्वतःला शिक्षा देणं असा घेतला जातो. पण खरं पोषण म्हणजे शरीराला आवश्यक असलेले घटक पुरवणं. म्हणजे काय, तर वेळेवर, घरगुती आणि संतुलित जेवण. ही एक चांगली सवय आहे, शिक्षा नाही.
चला तर मग योग्य पोषणाच्या त्या चार मुख्य आधारस्तंभांबद्दल बोलूया. हे असे स्तंभ आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूप खूप महत्वाचे आहेत.
आपला पहिला आधारस्तंभ आहे प्रथिने, म्हणजेच प्रोटीन्स. यांना आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स म्हटलं जातं. हे आपल्याला ताकद देतात आणि ऊर्जा टिकवून ठेवायला मदत करतात. आणि चांगली गोष्ट ही आहे की हे प्रथिने मिळवणं अजिबात अवघड नाहीये. आपल्या रोजच्या जेवणातल्या डाळी, चणे, राजमा, दूध, दही आणि पनीर यांसारख्या पदार्थांमधनं ते आपल्याला सहज मिळतात.
थोडक्यात सांगायचं तर प्रथिने म्हणजे ताकद. यामुळे थकवा कमी होतो आणि स्नायू मजबूत होतात. म्हणून रोजच्या आहारात याचा समावेश असायलाच हवा. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाकडे, तो म्हणजे लोह किंवा आयर्न. महिलांमध्ये लोहाची कमतरता तर खूपच सामान्यपणे आढळते आणि त्यामुळे अनेकदा अशक्तपणा जाणवतो.
पण काळजीचं कारण नाही. आपल्या स्वयंपाकघरातच लोहाचे उत्तम स्रोत आहेत. पालक, मेथीसारख्या पालेभाज्या, डाळिंब, बीट, गूळ आणि चणे यामधून भरपूर लोह मिळतं. म्हणून जर सतत चक्कर किंवा थकवा जाणवत असेल तर लक्षात ठेवा, यामागे लोहाची कमतरता असू शकते. आपला तिसरा स्तंभ आहे कॅल्शियम. हे आपल्या हाडांसाठी एका रक्षकाप्रमाणे काम करतं आणि वाढत्या वयानुसार याचं महत्त्व तर आणखीनच वाढतं. कॅल्शियमसाठी दूध, ताक, दही आणि तीळ हे सर्वोत्तम स्रोत आहेत. यांचा आहारात नियमित समावेश केल्याने हाडं मजबूत राहण्यास खूप मदत होते.
आणि हो, हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की वयाच्या 30शीनंतर महिलांनी कॅल्शियमकडे विशेष लक्ष द्यायला हवं. यामुळे भविष्यातल्या हाडांच्या समस्या टाळता येऊ शकतात. आणि आता आपला चौथा आणि शेवटचा स्तंभ, फायबर. हे आपल्या पचनसंस्थेला निरोगी आणि सुरळीत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सर्व प्रकारची फळं, भाज्या, ज्वारी बाजरीसारखी धान्य आणि ओट्समधून आपल्याला भरपूर फायबर मिळतं, जे आपली पचनक्रिया सुधारतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, फायबरमुळे फक्त पचनक्रियाच सुधारत नाही, तर वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही त्याची खूप मोठी मदत होते. या चार महत्त्वाच्या घटकांसोबतच एक अशी सोपी सवय आहे जी आपल्या आरोग्यात खूप मोठा आणि चांगला बदल घडवू शकते, आणि ती म्हणजे पुरेसं पाणी पिणं.
दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं शरीरासाठी खूप गरजेचं आहे. यामुळे त्वचा छान राहते, पचन सुधारतं आणि शरीरातला थकवा कमी होतो. ही एक छोटीशी सवय खरंच मोठे बदल घडू शकते.
आता आपण हे तर पाहिलं की काय खायला हवं, पण काय टाळायला हवं किंवा कमी करायला हवं हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. इथे बंदी घालण्याचा प्रश्न नाहीये, तर संतुलन साधण्याचा आहे. जास्त फास्ट फूड, गोड पदार्थ आणि तेलकट खाणं रोजच्या रोज टाळायला हवं. कधीतरी खाणं ठीक आहे, पण त्याची सवय नसावी. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जेवणाच्या वेळा पाळणं. तर या सगळ्या माहितीनंतर आता वेळ आली आहे स्वतःला एक वचन देण्याची. चांगलं खाणं म्हणजे स्वतःच्या आरोग्याचा आणि आपल्या अस्तित्वाचा आदर करणं. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. योग्य आहार हा कुठल्या तरी आजारावरचं औषध म्हणून नाही, तर ती स्वतःची काळजी घेण्यासाठी आहे. ही एक सकारात्मक आणि आनंदी जीवनशैलीची निवड आहे. तर मग विचार करा, आज आपल्या आरोग्यासाठी असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलणार आहात? स्वतःची काळजी घ्या, कारण एक निरोगी स्त्रीच एका मजबूत कुटुंबाचा आधार असते.